Ajit pawar गटाकडनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षात समन्वयकांची निवड करण्यात येते. पक्षातील नाराज लोकांशी चर्चा करण्यात येते. पक्षातील अंतर्गत वाद आणि महायुतीशी स्पर्धा टाळण्याचं काम हे मुख्य समन्वयक करतील. पक्षाच्या संघटनात्मक स्थितीचा अहवाल प्रदेश स्तरावर देण्याची जबाबदारी Ajit pawar गटानं पक्षांतर्गतच जे समन्वयक नेमलेत त्यांच्यावर दिलेली आहे. विधानसभेसाठी Ajit pawar गटाची ही रणनीती. पुण्यातील राहुल पोकळे यांची मुख्य समन्वयक म्हणून नेमणूक केलेली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रेवती, काय अपडेट्स?
नक्कीच सौरभ, आपल्याला जसं माहिती आहे की काहीच दिवसांमध्ये पूर्ण महाराष्ट्रात विधानसभेचे च्या निवडणुका होणार आहेत आणि त्याची लगबग आपल्याला आतापासूनच दिसत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती Ajit pawar गटाकडून या सगळ्या <clears throat> पक्षाचा जो अंतर्गत वाद आहे किंवा जे लोक नाराज आहेत किंवा महायुतीशी स्पर्धा करू नये यासाठी समन्वयक नेमण्यात येणार आहेत आणि ते सगळ्याचा अहवाल देणार आहेत. हे सगळं प्रदेश स्तरावरती होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि ही या विधानसभेसाठी Ajit pawar गटाची रणनीती असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. पुण्यातून राहुल पोकळे याची मुख्य समन्वयक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. सौरभ.
रेवती, यावर लक्ष ठेवा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.